नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सेवयाचे उपीट करणार आहोत. त्याच्यासाठी इथे आपण सेवया मोडून घेणार आहोत. बारीक असा त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. नाश्त्यासाठी आपण उपीटप्रमाणे हे सेवयाचेही उपीट करू शकतो. इथे मी पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. कढई घेतलेली आहे व कढई गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला एका डिशसाठी 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरेही घालून घेतलेले आहे. आता त्यानंतर चिरलेला कांदा व कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा परतलेला आहे, त्यामध्ये आता मीठ घालत आहे. मीठ हे आपल्याला चवीप्रमाणे घालायचे आहे. थोडीशी हळद इथे मी घातलेली आहे. यामध्येच आपण चुरा केला आहे तो घालून घेऊया सेवयाचा. इथे मी 10 जणांसाठी हे उपीट करत आहे. एका डिशसाठी आपण 2 चमचे तेल वापरायचं आहे. 4 जणांसाठी आपल्याला 1 चमचा मीठ लागतं, त्यानुसार आपण मीठ व तेल वापरू शकता. इथे मी तिखट 3 चमचे घालत आहे. तिखट आपल्याला आवडीप्रमाणे घालावं, थोडंसं तिखट हे उपीट छान लागतं, त्यामुळे मी इथं 3 चमचे तिखट घातलेले आहे. यालाही आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं भाजल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. याला आता एक आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. छान असं हे उपीट आपलं शिजलेलं आहे. पहा, पहिल्यांदा आपण सेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच आपण गरम उकळलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हिरवी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती वरून सजावटीसाठी घालत आहे. छान असं आता याला मिक्स करून घेऊया. पहा, हे सेवयाचं उपीट आपलं तयार झालेलं आहे.